छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या रायरेश्वर मंदिरातून हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, त्याच रायरेश्वर मंदिरावरून आता मोठा वाद निर्माण झालाय. शिवरायांनी स्वराज्य निर्मितीची शपथ घेतलेल्या याच पवित्र स्थळाचा मालकी हक्क माजी मंत्री अनंतराव थोपटे यांच्या खासगी ट्रस्टकडे, त्यामुळे मंदिराकडे दुर्लक्ष होत असल्याबद्दल गावकऱ्यांकडून नाराजी व्यक्त केली जाते. गेल्या अनेक वर्षांपासून रायरेश्वर मंदिर राज्य सरकारनं आपल्या ताब्यात घ्यावं म्हणून गावकऱ्यांनी लढा उभा केलाय. नेमका हा वाद आहे काय, जाणून घेऊयात थेट रायरेश्वराच्या गावातून.
निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या भोर तालुक्यातलं वातावरण मनाला भुरळ घालतं. सह्याद्रीचा डोंगर आणि परिसरातल्या अनेक किल्ल्यांमुळे भोर समृद्ध आहे.
आपण ज्या ठिकाणी आहोत ते ऐतिहासिकदृष्ट्या फार महत्त्वाचं ठिकाण आहे, पण त्याहून महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे महाराष्ट्रातला कुठलाही किल्ला, कुठलंही धरण, कुठलंही मंदिर हे खाजगी मालकीचं असू शकत नाही जोपर्यंत तुमच्या सातबाऱ्यावरती त्याची नोंद नाही. आणि ह्या संदर्भातली ही बातमी बघत असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उप उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांना आम्ही अपील करत आहोत की ह्यातला जो सगळा कायदेशीर भाग आहे तो नीट तपासा आणि योग्य तो निर्णय घ्या. कारण हे जे मंदिर आहे ना, हे शिवछत्रपतींनी स्वराज्य निर्मितीसाठी जी शपथ घेतली ते रायरेश्वर पठारावरचं हे मंदिर आहे. ते मंदिर मी दाखवणारच आहे, शेळके माझ्याबरोबर आहेत. तर असं आहे की ह्या मंदिराच्या ह्या परिसरात तुम्ही जेव्हा येता तेव्हा अर्थातच मनाला प्रसन्नपणा वाटतोच. हे पुणे जिल्ह्यातलं सगळ्यात उंच ठिकाण आहे ना?
पुणे जिल्ह्यातलं सर्वात उंच ठिकाण आणि शिवाजी महाराजांनी या ठिकाणी सोळा एप्रिल सोळाशे पंचेचाळीस या दिवशी स्वराज्याची शपथ घेतली आणि या गडाची उंची, या पठाराची उंची चार हजार सहाशे फूट उंच आहे.
हम्म हम्म हम्म
हे
आणि इथून येत असताना आपल्याला किती किल्ले दिसतात?
इथून दहा बारा किल्ले दिसतात. पठार सोळा किलोमीटरचा आहे, वेगवेगळ्या भागातून वेगवेगळे किल्ले दिसतात.
हम्म सोळा किलोमीटर लांब, दीड किलोमीटर रुंद.
सोळा किलोमीटर लांब, दीड ते दोन किलोमीटर रुंद, कमी जास्त रुंदी आहे, कुठं कमी आहे कुठं जास्त आहे, असं मोठं पठार आहे.
राईट. हम्म
एक थंड हवेचं ठिकाण आहे, परंतु शासनाकडून इतके वर्षात दुर्लक्षित असं ठिकाण आहे.
हम्म नाही, ठीक आहे, ते त्याच्याबद्दल बोलू आपण. आधी ह्याच वास्तूबद्दल सांगू आपण.
Okay okay.
आणि ह्या पठारावरती जे अनेक जण त्याला किल्ला म्हणतात, हा किल्ला नाही, हे पठार आहे.
हा किल्ला नाही. हम्म.
आणि या पठारावरून तुम्ही वाईला पण जाऊ शकता, सातारा जिल्ह्यामध्ये, खाली कोकणात पण जाऊ शकता आणि पुण्यात तर आपण आहोतच. ह्या पठारावरती किती प्रकारची झाडं आहेत?
पठारावर झाडं वेगवेगळ्या प्रकारची खूप आहेत, परंतु या ठिकाणी भात पिकत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे इथं भात पिकत नाही, गहू चांगल्या प्रकारे होतो इथे, कारण गव्हाला तसं पोषक वातावरण आहे.
हम्म. हम्म.
पण नाचणी, वरी ही पिकं घेतलात ही लोक.
ज्या प्रेक्षकांनी ह्यापूर्वी रायरेश्वराच्या शिवछत्रपतींनी जिथे शपथ घेतली त्या मंदिरांची भेट दिलेली आहे त्यांच्यासाठी पण हा नवीनच व्हिडिओ आहे, कारण आज आम्ही जे दाखवतोय ते श्री अनंतराव थोपटे यांच्याशी निगडीत आहे, संग्राम थोपटे यांच्याशी निगडीत आहे आणि काही कायदेशीर गोष्टी आहेत. आता हा पठार जो आहे त्यातल्या किती जमिनी ह्या जंगमांकडे आहेत, कारण जंगम हे शिवकालीन काळापासून इथे पुजारी आहेत.
ह्याच्यातली जवळपास साडेसहाशे हेक्टर जमीन ही वन खात्याकडे आणि अडीचशे हेक्टर ही जमीन खाजगी लोकांकडे.
हम्म.
मग त्याच्यात काही जंगमांकडे आहेत, काही जमिनी रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेकडे आहेत. हे जंगम हे मूळचे इथले असल्यामुळे हे कुळ आहेत, या जमिनीला कुळ आहेत.
हम्म.
हे मंदिर सुद्धा शिवाजंगम नावाचा पुजारी शिवाजी महाराजांनी ठेवलेला होता, त्याचं इथं स्मृतिशिळा सुद्धा आहे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ही लोक इथं वंश परंपरेने मंदिराकडे लक्ष देत आहेत, वहिवाटतायत आणि इथल्या जमिनीवर कसून अन्न पिकवतायत आणि खातात. चरितार्थ त्यांचं इथल्या शेतीवर आहे.
करेक्ट. आणि ह्या पठारावरती मांसाहार केला जात नाही किंवा मांसाहारी आपल्या खाद्य म्हणून ज्यांचा वापर करतो असे बोकड, कोंबडी असं कुठलंही पाळीव प्राणी इथे पाळला जात नाही.
कोंबडी
कारण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवराज्याभिषेक जेव्हा झाला रायगडावरती तेव्हा थोडंसं थोडंसं आता एक पन्नास एक असतील ना हे कुटुंब,
हो, चाळीस एक घरं आहेत ना, पन्नास एक घरं आहेत गडावर.
किती घर आहेत? चाळीस आता राईट. तर ह्यातला जो कायदेशीर भाग आहे तो समजून सांगू आम्ही तुम्हाला, पण त्याच्या आधी हे शिवाजी महाराजांनी जिथे शपथ घेतली ते हे मंदिर आहे. आता सांगा शेळके आम्हाला, शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीची जिथे शपथ घेतली, पण एक प्रवाद असा आहे की महाराजांनी बोट कापलं होतं की बेल फक्त व्हायला होतं?
नाही, महाराजांनी करंगळी कापून शपथ घेतली असा इतिहासात कुठलाही दस्तऐवज नाहीये.
हा, फक्त बाबासाहेब पुरंदरेंच्या पुस्तकामध्ये त्याचा कदाचित
पुस्तकामध्ये आहे की शिवाजी महाराजांनी बेल भंडारा वाहून शिवाजी महाराज इथे आले आणि बेल भंडारा व्हायला.
तो ऐतिहासिक भाग थोडा बाजूला ठेवू आपण, त्याच्यावरती चर्चा होऊ शकते, पण आपण आज जाऊया त्या मंदिरामध्ये आणि त्यानंतर हम्म
आपण आता नंदी मंडपात येतोय. ज्या ठिकाणी नंदी आहे त्याला नंदी मंडप म्हणतात.
हम्म हा नंदी मंडप आहे.
हम्म
हम्म आणि हा जो हा जो नंदी आहे हा
हे दोन नंदी आहेत, कुणीतरी हे केलं असेल, काही मागणं घातलं असेल, त्याच्या प्रित्यर्थ त्यांनी ठेवलं असेल,
हा हम्म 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 तर महाराजांच्या स्पर्शाने आणि जिथून महाराजांना प्रेरणा मिळाली अशा ह्या शिव महादेवाच्या मंदिरामध्ये आपण आहोत. आणि महाराजांचा इथे अलीकडच्या काळामध्ये पण इथे सूचना फलकाच्या बरोबर जो प्रसंग इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे की महाराज इथे बेलफूल वाहत आहेत अशा पद्धतीनं याचे फोटो तुम्हाला दाखवलेले दिसतात.
दाखवलेलं आहे.
आणि हे प्रत्यक्षात आहे शिवमंदिर. हा आहे गर्भगृह, गर्भगृहामध्ये हा आहे हा हम्म हा प्रार्थना मंडप आहे.
गर्भगृह आत येला, हे आहे नंदी मंडप. नंदी जिथे असतो तो मंदिर, हे प्रार्थना मंडप.
हम्म
हे हेमाडपंथी आहे, दगडावर दगड रचून केलेलं आहे, दगड रचलेलं आहे.
पूर्ण दगडावरती दगड रचून केलेलं मंदिर आहे शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने. आणि जिथून महाराष्ट्राला आज जो काही महाराष्ट्र आहे, जो शिवछत्रपतींनी स्वराज्य निर्मितीची जिथे शपथ घेतली अशा मंदिरामध्ये आपण आहोत. हे आहे रायरेश्वराच्या पठारावरचं मंदिर आणि हे हेमाडपंथी मंदिर आहे अर्थात. तर ह्या हेमाडपंथी मंदिरामध्ये महाराज त्यांच्या सवंगड्यासाठी सवंगड्यासह आले होते. वयाच्या मला वाटतं सोळाव्या वर्षी आले होते.
सोळाव्या हम्म.
आणि हा आहे मंडप
हा हा प्रार्थनागृह आणि आत गर्भगृह
पार्थ. प्रत्यक्षात गर्भगृहामध्ये आपण जाऊया. हा गर्भगृह जिथे महाराजांनी करंगळी अर्पण करून, हा प्रसंग इतिहासामध्ये त्याची नोंद कशा पद्धतीने घेतली जाते तर एक करंगळी अर्पण केली असं म्हणतात आणि दुसरीकडे बेलपुष्प वाहून महाराजांनी स्वराज्य निर्मितीची इथे शपथ घेतली असं म्हणतात.
नाही.
तर ही आहे पिंडी.
हम्म पिंड
बसा. हम्म तर ही आहे पिंड महाराजांच्या काळातली. इथे तुम्हाला
मी लावले ढाल तलवार,
धार आणि तलवार पण आहे आणि शिवाजी महाराजांचं हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रीची इच्छा अशा पद्धतीचा जो महाराजांच्या संदर्भातला.
शपथ घेतात एक प्रतिकात्मक चित्र फलक लावला, चित्र लावलं.
तर हे गर्भगृह जे आहे ते किती उंच आहे?
हे जवळपास पंधरा फूट उंच आहे आणि आत छोटे आहे, आठ बाय आठच आहे.
हम्म हम्म या बाजूला या.
मंदिर खूप छोटं आहे, म्हणजे खूप काही मोठं, खूप लोक येऊन शपथ घेतली, खूप आले असं काही नाही.
बर.
पाच सहा मावळे बरोबर सहकारी आले असं काही.
हम्म आता तुम्ही
त्याच्यात दादोजी नरस प्रभू गुप्ते आले त्यांच्याबरोबर होते असाही उल्लेख आहे.
हम्म पण आता मूळ प्रश्न जो आपण महाराष्ट्राला दाखवतो तो म्हणजे तुम्ही जेव्हा पुरातत्व समितीवरती दोन हजार चौदा ते एकोणीस दरम्यान होतात तेव्हा ही जागा ही कोणाच्या मालकीची आहे?
हा हम्म ही रायरेश्वर डोंगरी विकास परिषद यांच्या नावावर सातबारावर आहे.
जी अनंतराव थोप अनंतराव थोपटे यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली जी संस्था स्थापन केली त्यांच्या नावावरती आहे.
हा एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांनी बक्षीसपत्र केलं मूळ पण राजेसाहेब पंत सचिव यांच्याकडून.
हम्म भोरच्या संस्थांचे सचिव.
भोरचे ते संस्थान अस राजे असल्यामुळं त्यांच्याकडं सगळी प्रॉपर्टी राजांचीच ना त्या काळातली.
हम्म हम्म हम्म
पण हे ऍक्च्युली मंदिर बांधलेलं आहे तिथल्या शिलालेखावरून पाटलांनी बांधलेलं आहे. इथले रायरीचे दापेघरचे पाटील आहेत त्यांनी बांधलं असा त्याच्यावर उल्लेख आहे.
हम्म त्यांनी हम्म
कोणी पंतसचिवांनी किंवा दुसऱ्या कोणी बांधलेला असा काही उल्लेख नाहीये.
पण तुम्ही आता एवढे किल्ले आणि ह्या संदर्भातले अभ्यासक आहात, मंदिर कुणाच्या वैयक्तिक मालकीचं असू शकतं का?
नाही नाही, धरण, मंदिर, नद्या हे असं खाजगी मालकीचं नाही असू शकत.
असू शकत नाही.
खाजगी म्हणजे त्यांनी बांधलं असेल तर, त्यांनी त्यांच्या जागेत घरात बांधलं असेल तर, हे सार्वजनिक जागेवर आहे.
हम्म हम्म पण तुमच्या मते आता हे मंदिर हे राज्य सरकारच्या ताब्यात असायला हवं?
हो, असायला ही ऐतिहासिक वास्तू आहे, ही पुरातत्व खात्याकडेच हवा असायला पाहिजे.
हम्म
ते डागडुजी करतात, देखरेख करतात, आणि त्यांच्याकडेच ही पाहिजे, कारण अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष ह्या वास्तूकडे आहे.
हम्म.
शिवाजी महाराजांनी शपथ घेतली हा इतिहास असल्यामुळे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे आणि असं मंदिर खाजगी असू शकत नाही कोणाच्या नावावर.
हम्म. हम्म. पण तुम्ही जेव्हा त्या किल्ले संवर्धन समितीवरती होतात त्या काळामध्ये कधी हे प्रयत्न तुम्ही अनेक वेळाला
हो, त्यांना पत्र दिलं ना मी, प्रयत्न करणं त्यांचं काम आहे, पण ते म्हटले मूळ मालकाची परवानगी पाहिजे आपल्याला. मूळ मालक म्हणजे त्यावेळेस अध्यक्ष थोपटे.
मूळ मालक म्हणजे थोपटे.
मग आता ते त्यांच्याकडे पाठपुरावा करण्याचं काम त्या अधिकाऱ्यांचं, त्यांच्याकडे पत्रव्यवहार करणं, भेटीगाठी करणं.
हम्म. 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 हम्म.
पण मंदिराची डागडुजी व्हावी, हो मंदिराची डागडुजी व्हावी म्हणून आपण पुरातत्व खात्याला इथले सगळे फोटो दिले होते, त्याप्रमाणे काही काम चालू आहे असं दिसतंय.
आपण तो शिलालेख पण दाखवू, चला. हम्म. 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 हा, आता दुरुस्तीच्या काही प्रमाणामध्ये काम सुरू आहे मंदिरातल्या. पण मी जे म्हणालो की शिवछत्रपतींनी ज्या शिवलिंगासमोर बसून स्वराज्याच्या हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रीची इच्छा, ही जी शपथ घेतली, असं आपण नंतर त्याचं विश्लेषण करतो.
हो ना, दोन मिनिट.
पण महाराजांनी जी शपथ घेतली ज्याच्या ऐतिहासिक पुरावे आहेत, बेलफूल वाहिलं महाराजांनी, तर हे मंदिर हे आज कुणाच्या तरी खाल खाजगी मालकीचं कसं असू शकतं हा खरा आजचा विषय आहे.
हो, बोरला मी देईल तुम्हाला आलं की. माझं हो हो
आणि हे खाजगी मालकीचं असल्यामुळे इथे कामं करताना अडचण होते.
हा, काम काही खाजगी मालकीचं असल्यामुळं कामाला अडचण म्हणण्यापेक्षा हे सार्वजनिक मंदिर असावं, शासनाच्या ताब्यात असावं, पुरातत्व खाते कधी
पण कधी थोपटे कुटुंबांनी इथे कुठल्या विकास कामाला अडचणी अडचणी आणल्यात?
नाही नाही असं तर मी तर या मंदिराची डागडुजी केली, मला तर कधीच त्यांनी आड आडकाठी केली नाही. मंदिर हे मी रायरेश्वर डो रायरेश्वर प्रतिष्ठान म्हणून हे त्याचं लाईट बिल आम्ही भरतो, वीस एक वर्ष भरतो.
किती वर्ष भरला तुम्ही?
काही मंदिरातली लोक भरतात, काही मी भरतो, कधी ते भरतात, पण त्यांनी कधी लाईट घेऊ नये, सोलर लॅम्प लावू नये अशी आम्हाला तरी अडचण कधी केली नाही त्यांनी.
ही हम्म. हम्म. बर, इथे येतो. आणि हा जो सातबारा आहे हा केवळ दहा रुपयाच्या स्टॅम्पच्या बक्षीसपत्रावरती झाला.
हो, दहा रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर झाला. त्यांची शैक्षणिक संस्था असल्यामुळं शासनाच्या तर्फे त्याला सूट आहे, मापदंड माफ आहेत, त्यामुळं त्या दहा रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर त्यांनी केला.
हम्म. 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 आणि त्या दहा रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती नेमकं काय केलेलं आहे?
बक्षीसपत्र केलेलं आहे त्यांनी.
पंत भोरच्या पंत सर हा.
रायरेश्वर पंत सचिव मूळ राजेसाहेब आहेत, त्यांच्याकडे ती प्रॉपर्टी होती, त्यांच्याकडून त्यांनी बक्षीसपत्र घेऊन स्वतःकडे घेतली प्रॉपर्टी.
हम्म.
त्यांना काही विकास करायचे
आणि ती किती प्रॉपर्टी होती?
ते बरेच तेरा चौदा गट दिसत आहेत त्याच्यावरनं.
बरोबर. पण बक्षीसपत्रात प्रत्यक्षामध्ये कितीची नोंद होती आणि प्रत्यक्षात संस्थेच्या नावावर किती लागली ह्याबद्दल काही माहिती?
नाही, त्यांनी सगळ्या जमिनी संस्थेच्या नावावर लावून घेतल्या, सगळ्या जमिनी संस्थेच्या नावावर लावून घेतल्या.
सगळ्या. पण असं बक्षीसपत्र जे शिवकालीन जमिनी आहेत किंवा मंदिरात असं करण्याचा अधिकार पंतांना तरी भोरच्या होता का?
आता ते त्यांच्या नावावर सातबारावर असल्यामुळे त्यांनी केलं ना.
हम्म. तो शिलालेख कुठे?
या पुढे दाखवतो
तो शिलालेख आपण दाखवू. आमचा खूप साधा प्रश्न आहे. आमचा काही थोपटेंच्या संदर्भामध्ये काही ते जे आरोप होत आहेत त्या आरोपाच्या पुढे जाऊन शिवछत्रपतींच्या संदर्भातलं हे मंदिर आहे, तर ह्याचा आणखी विकास व्हावा, हे महाराष्ट्रातल्या पर्यटकांना अधिक सुख सुविधा आणि इथे त्यांनी यावं ह्यासाठीच्या सुविधा निर्माण कराव्यात ह्या दृष्टीनं महत्वाचं आहे.
आता हे लेख दे
आणि इथे तो शिलालेख आहे, कुठे तो?
या इथे इथं शिलालेख आहे. आता रंग मारल्यामुळं हा
हा तो शिलालेख आहे बघा. म्हणजे असं असतं की पर्यटन विभागाकडं, म्हणजे त्यातल्या त्यात पुरातत्व विभागाकडे नसेल तर काय होतं, तर हे बघा
हा असा चौकोनी शिलालेख आहे. असं
काहीही ओळखू येत नाही. पण ह्या शिलालेखावर काय लिहिलंय?
या शिलालेखावर लिहिलेलं आहे की शके सोळाशे साली रायरी आणि दापेघर यातील हे भाऊबंद होते पाटील, त्यांनी हा मंदिर बांधलेलं आहे असा उल्लेख आहे.
हम्म हम्म बर हम्म. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असलेली प्रत्येक गोष्ट ही खरं तर महाराष्ट्राची अस्मिता आहे. आणि असं मंदिर की जिथे महाराजांनी स्वराज्य निर्मितीसाठीची शपथ घेतली आणि ते मंदिर जर महाराष्ट्र सरकारकडे नसेल तर, आणि म्हणून काही मंडळींनी इथे उपोषण पण केलं. जसं आम्हालाच निवडणुकीच्या काळामध्ये समीर गोडेकर जे भाजपचे तालुका उपाध्यक्ष का तर भोर तालुक्याचे, त्यांनी आठ दहा दिवस उपोषण, काय झालं मग उपोषणावर?
हं. हो, भोर तालुका. दहा दिवस दहा दिवस मी अ, अन्न अ, न घेता अमरण उपोषण केलं.
दहा दिवस. हम्म या मागणीसाठी.
या दहा उपोषण करण्याचा हेतू हाच होता की हिंदवी स्वराज्याची शपथ चैत्र शुद्ध सप्तमी सोळाशे पंचेचाळीस रोजी छत्रपतींनी आपल्या सवंगड्यांसोबत आणि येथील मंदिराचे पुजारी शिवाजंगम यांच्या हस्ते इथं शपथ घेतली.
हम्म हम्म हम्म
हा शपथ घेण्याचा एकच उद्देश होता की रयतेचं राज्य व्हावं, सगळ्यांना आपल्याला सुखाने, समाधानाने, आनंदाने आणि सगळ्यांचा कोणताही भेदभाव न करता हिंदवी स्वराज्य उभं राहावं आणि गुण्या गोविंदाने समाज नांदावा, यासाठी त्यांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली.
हम्म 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 बरोबर आहे. पण तुमचं म्हणणं काय होतं?
त्यावेळी शपथ घेताना
नाही तेव्हा नाही, आता ह्या दहा दिवसाच्या उपोषणात काय म्हणणं होतं?
आता या दहा उपोषणात म्हणणं हेच होतं की हे येथील मंदिर येथील माजी मंत्री आनंदराव थोपटे यांची संस्था आहे, रायरेश्वर डोंगरी विकास परिषद, या संस्थेच्या नावे आहे.
हा हम्म
गेल्या आम्ही पाच ते सहा वर्षाला पाठपुरावा करतो इथले विकास, त्यानंतर संवर्धन, जतन होण्यासाठी, पण त्या खाजगी संस्थेच्या नावावर येथील मंदिराचा सातबारा असल्यामुळे शासनाकडे निधी मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणावर अडचणी निर्माण होतात.
हम्म हम्म
या काळातच माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री असताना चौदा ते एकोणीसच्या दरम्यान आणि पर्यटन मंत्री विजयकुमार रावळ यांनी जयकुमार रावळ यांनी यासाठी तब्बल एक कोटी एकाहत्तर लाख रुपयाचा निधी देखील मंजूर केला होता.
जयकुमार रावल.
त्यापैकी मूळ मंदिराच्या गटावरती जवळजवळ नव्वद लाखाचा निधी त्यांनी मंजूर केला होता.
हम्म हम्म
पण खाजगी संस्थेच्या नावावर येथील मंदिर असल्यामुळे शासनाला मर्यादा पडत होते की निधी वितरित करायला तो खर्च झालाच नाही.
मग ते खर्च झाला की नाही शेवटी? पण गंमत अशी आहे पुन्हा की यांनी जे उपोषण केलं त्याच्यानंतर त्यांच्यावरती केसेस पण झाल्या, ते केसेसचा तपशीलही मी विचारेन. संग्राम थोपटे यांचं ह्याबद्दलचं काय मत आहे ते आम्ही जाणून घेण्याचा जरूर प्रयत्न करू. एकोणीसशे एक्क्याण्णव साली ही जमीन ही भोरच्या संस्थांनी त्यांना बक्षीसपत्राने दिली, भोर संस्थांच्या कोणी दिली ती?
बक्षीसपत्राने दिली, पण माध्यमातून पंत सचिव जे होते त्यांच्या माध्यमातून
पंत सचिवांनी ते दिली. आणि त्याच्यामध्ये जे बक्षीसपत्र दिलेलं आहे ते काय दहा रुपयाचे स्टॅम्पवरती होत.
दहा रुपयाचे स्टॅम्प पेपरवर बक्षीसपत्र दिलंय. पण साहेब, सांगण्याचं तात्पर्य हे काय की हे मंदिर एका संस्थेचं किंवा खाजगी व्यक्तीचं नावाचं होऊ शकत नाही.
बरोबर. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मंदिरं, किल्ले, धरणं ही काही कुणाच्या मालकीचे असू शकत सार्वजनिक.
जिथं छत्रपतींनी जिथं मंदिर आहे आणि सार्वजनिक मालकीचे आहेत आणि छत्रपतींनी जर स्वतःचं नाव कुठं नाही लावलं सातबाऱ्यावर तर ते सार्वजनिकच असावं, कुठल्या संस्थेच्या नावे नसावं.
हम्म.
म्हणून आमची मागणी होती की शासनाच्या नावे ते मंदिर करून जावं. यासाठी दहा दिवसाचं उपोषण होतं.
मग काय तुमच्यावर केसेस कशामुळे झाल्या मग?
उपोषण करण्याचा उद्देश तो होता की ते मंदिर सार्वजनिक व्हावं, पण त्यांचा व्यक्तिगत त्यांना त्रास झाला त्या गोष्टीचा. त्यांच्या विरुद्ध त्यांना असं वाटलं की निवडणुकीच्या तोंडावर हा स्टंटबाजी केली किंवा हा प्रचाराचा मुद्दा बनवला.
हम्म. हम्म.
पण तो प्रचाराचा मुद्दाच नाहीये, तो मुद्दा आहे अस्मितेचा मुद्दा आहे. हिंदवी स्वराज्याची शपथभूमी हा रायरेश्वर हा अस्मिता आहे, तो काय कोणाच्या व्यक्तीचा नाही.
बर, आतापर्यंत किती निधी आला आणि किती खर्च झाला नाही ह्या कारणामुळे?
आतापर्यंत भाजपच्या सरकारच्या काळात एक कोटी एकाहत्तर लाखाचा निधी आला होता, त्यापैकी नव्वद लाख रुपये मंदिराच्या परिसराच्या येत होते. ते तोही खर्च व्हायचा राहिला कारण हा संस्थेच्या मालकीचा असल्यामुळे.
हम्म. आणि मंदिराची अवस्था कशी आहे?
मंदिराचा अवस्था आजही देखील दुरावस्था आहे मंदिराची. म्हणजे तीनशे ऐंशी वर्ष होऊन देखील जर आज हिंदवी स्वराज्याची शपथभूमी आणि एक प्रेरणाभूमी असून देखील सर्वांच्या माध्यमातून त्याकडे दुर्लक्ष झाले. म्हणजे याला सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी जबाबदारी असं मी म्हणेन. ती दुर्दशा आहेच आहे. तिथं जायला रस्ता नाहीये, मंदिराचाही परिसर नाहीये, तिथल्याही परिसराचा विकास नाहीये आणि गेली कित्येक वर्ष तेथील पत्रे सुद्धा मंदिराचे खराब झाले, ते सुद्धा बदलण्याची वाईट
अरे देवा. पण तिथे ते शिवमंदिर आहे, इतकी दुरावस्था झाली, मंदिराचे पत्रे खराब आहेत, तिथे काही पूजा अर्चा तरी होती की नाही? आणि वार्षिक सोहळा नसतो का काही?
पूजा अर्चा रोज होती. तिथं वार्षिक सोहळा दरवर्षी होतो. हिंदवी स्वराज्य शपथ दिन सोळा चैत्र शुद्ध सप्तमीला साजरा करण्यात येतो, पण आजपर्यंत कोणीच तिथं आवाज उठवत नाहीये. ही सर्व दुर्दशा बघता मी असा विचार केला की आपण स्वतः उपोषण करून त्याचा पाठपुरावा करावा आणि त्या भागाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा.
आणि तुमचं असं म्हणणं आहे की संग्राम थोपटे त्यांचे वडील अनंतराव हे मंत्री असल्यामुळे त्यांनी ह्या पद्धतीनं ते घेतलं असं तुम्ही म्हणत होता.
हा, आता राजकीय वरत असतं किंवा राजकीय पदावर असल्यामुळं काही वेळा त्या पदाचा दुरुपयोग होऊ शकतो किंवा त्या पदाच्या माध्यमातून इतरांना दबाव.
नाही, पण ह्याच्यात झालाय का पर्टिक्युलरली झालाय का ह्याच्यामध्ये?
त्या चौकशी होण्यासाठी तर मी बसलो होतो उपोषणाला, पण शासनाने दहा दिवस मला उपोषणाच्या वेळी लेखी आश्वासन देण्यात आले की शासनामार्फत आम्ही तो पाठपुरावा करून तो विषय चौकशी करून मार्गी लावूया.
अच्छा, पण आता चौकशी सुरू झाली की नाही?
त्यामुळं चौकशी सुरू झाली. शासनाकडे आता परत मागणी आहे. आताच मंत्रिमंडळाची स्थापना झाली आणि येणाऱ्या मंत्र्यांकडून ते शासनाकडनं ती मागणी आहे आमची की ते पाठपुरावा व्हावा.
हम्म. ठीक आहे. तर यांनी एक असा मोठा फाईलचा बंच बनवलाय, त्याच्यामध्ये हे सगळे कागदपत्र आहेत जे ज्याची प्रत त्यांनी आम्हाला दिली. ते माध्यमांनाही बोलतायत, बोलणार होते. त्याच्या आधीच मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, आम्ही पण एकदा येऊन त्याची पडताळणी करू. परंतु असं कसं असू शकतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथे स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली ते मंदिर हे विकासापासून दूर आहे आणि ते कोणाच्या तरी खाजगी मालकीचं, अर्थात संस्थेची बाजू काय तेही आपण निश्चितपणे समजून घेण्याचा प्रयत्न करू.
आता मूळ उद्देश असा आहे की जे काय आरोप करणारे व्यक्ती आहेत त्यांनी आरोप असा केला आहे की ही जागा अनंतराव थोपटे यांनी हडप केली. मुळामध्ये ही जागा हडप केलेली नसून ही बक्षीसपत्रानं राजे पंत सचिव यांनी या संस्थेला बक्षीसपत्रानं दिलेली आहे. दुसरी गोष्ट, जी जागा बक्षीसपत्रानं दिली त्या जागेमध्ये आजपर्यंत राज्य सरकार असेल, जिल्हा परिषद असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या कुठल्याही एजन्सी असतील यांनी वेगवेगळी कामं त्या ठिकाणी आजपर्यंत केलेली आहेत. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर शाळा खोल्या बांधकाम असेल, अंगणवाडी इमारत असेल, शेडचं काम असेल, आत्ता नव्यानं सुरू असणारं पुरातत्व विभागाचं काम असेल किंवा पर्यटन विभागाच्या माध्यमातून करण्यात येत असलेली कामं असतील, अनेक कामं कोट्यवधी रुपयाची कामं या जागेमध्ये झालेली आहेत. आणि आजपर्यंत संस्था म्हणून सातबारावरती जरी त्याचं नाव असलं तरीसुद्धा सरकार म्हणून आमच्याकडं सुद्धा कधी हरकत किंवा ना हरकत प्रमाणपत्र मागण्याचा त्यांनी प्रश्न केलेला नाही आणि तो प्रश्न येत नाही, कारण की जिथं सरकारचं काम त्या ठिकाणी होतंय तिथे या संस्थेने सुद्धा कधी हरकत आजपर्यंत नोंदवलेली नाही किंवा कोणालाही पर्यटक असेल किंवा स्थानिकांना सुद्धा त्या ठिकाणी तिथं कुठलाही संस्थेच्या वतीनं त्रास झालेला नाही. एवढंच नव्हे तर दुसरी गोष्ट म्हणजे संस्थेचा साधा बोर्डसुद्धा त्या जागेवरती नाही आहे, कंपाऊंड तर लांबच राहिलं. आणि मग अशा परिस्थितीत केवळ निवडणुकीच्या माध्यमातून निवडणुकीला कुठंतरी त्या ठिकाणी वेगळा मुद्दा निर्माण करण्याचा प्रयत्न काही विरोधक मंडळींनी केला. मी कायदेशीर प्रक्रियेद्वारे माननीय न्यायालयामध्ये त्या ठिकाणी याचिका दाखल केली, दाद फिर्याद मागितली. काही मंडळींनी माझ्या विरोधात उपोषण त्या ठिकाणी केलं, त्यांच्या विरुद्ध क्रिमिनल केस मी कोर्टमध्ये फाईल केल्यात. माननीय न्यायालयाने सुद्धा आदेश त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्याच्या संदर्भामध्ये दिलेले आहेत. योग्य तो न्यायनिवाडा आता पुढं होईल अशी अपेक्षा आहे.
मंदिराची मालकी कोणाकडे असावी हा प्रश्न फक्त आंदोलकांचा आणि भारतीय जनता पार्टी किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेना गटाच्या लोकांचाच नाहीये, तर ज्या रायरेश्वरच्या पठारावरती ही कुटुंब राहतात त्यांचाही आहे. चाळीस पन्नास उमरे आहेत ना
हो, पंचेचाळीस असेल, चाळीस पन्नास जण.
आणि पाचशे लोकसंख्या. मग काय फरक पडतो थोपटेंकडे मंदिर राहिलं तर?
फरक काही नाही. एक कसं आहे, एक तर डागडोजी मंदिराची होणं गरजेचं आहे.
हम्म
तिथे पुजारी आम्ही आता महाराजांच्या काळापासून महाराजांनी जंगम शिवा जंगम नावाचा कर्नाटकवरून गजेंद्रगड इथून पुजारी ठेवला, त्यांचे वंशज आज आम्ही आहोत.
हम्म हम्म हम्म
आज आमच्याकडे ते मंदिर पाहिजेच की इथे स्थानिक लोकांच्या नावावर ते असावं.
हम्म हम्म हम्म
इनामी जमीन ही जंगम लोकांच्या नावावर असावी.
हम्म हम्म
बाकी काय नाही. दुसरं आता कसं होईल की काही कालां कालांतरानंतर जो आज राजकीय शास्त्रात कोणी असेल तर ते त्यांनी ते ओळखलं नाही पाहिजे किंवा एकच पुजारी असं.
हम्म हम्म हे किती वर्षापासून तुम्ही मागणी करतायत आणि रविवारी काय झालं?
हा, नाही ठेवलं पाहिजे. नाही, मागणी आहे आता पंधरा वर्ष झाली त्यांच्याशी की हे नाव निघलं पाहिजे.
पण ते सोडत नाहीत मंदिर.
नाही काढो म्हणते, काढो काढो, पण ते अजून मंदिराचं म्हणजे ते कसं झालं आता त्याच्यामध्ये त्यांनी असं नाव लागलेलं आहे की डोंगरी विकास, विकास म्हणजे विकास झाला पाहिजे.
हा रायरेश्वर डोंगरी, मग काही विकास झाला की नाही मंदिराचा?
तर आता हा तर विकासाचा काहीच नाही आहे मंदिराचा.
कसलाच?
कसं आता हे पुरातन खात्यातून जे आलेलं काम आहे ते आता कामाला चालू गत आहे.
हम्म हम्म
आणि इथून पुढं जे सातबारे आहेत त्यांच्यावरती जे काय पस्टिट्यूशन लागलेलं आहे ते आम्ही त्या दिवशी आमदार आले त्यांना सांगितले की ते निघायला पाहिजे.
ओ दुकानदार या इकडे.
आणि आमदारांच्या जे एखाद्याच्या नावावरचा सातबारा असेल तर ते म्हणले काढू आम्ही ते, तुमचे सातबारे द्या, तुम्ही या, ते आम्ही काढू शकतो, आमच्या ज्या नावावर आहे ते काढू शकतो, पण पस्टिट्यूशनसाठी आपल्याला हम्म तिथं आम्ही म्हणजे गावच होतो अखंड.
हम्म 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 नाही, रविवारी जेव्हा संग्राम थोपटे आले तेव्हा किती लोक होते तुम्ही उपस्थित? पूर्ण पूर्ण गावाने एक मुख्य मागणी केली की तुम्ही, होय मित्रा, तुम्ही पूर्ण गावाने एक मुख्य मागणी केली थोपटेंकडे.
हा, पूर्ण गाव. हा हा एक मोठी मागणी
हो.
काय म्हणून मागणी केली? पुढे ये ना. नाही नाही, तुमचं काय म्हणणं आहे, मंदिराची मालकी कोणाकडे असली पाहिजे?
मालकी ग्रामस्थांच्याकडेच पाहिजे पाहिजे ना.
हो ना.
हा, कारण इथं जे आहेत आता जे पूजा अर्चा करतो आम्ही, हे म्हणजे त्यासाठीच करतो ना आता.
हम्म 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 हम्म
पहिल्यापासून जे आलंय करत, म्हणजे आपलं नावच पाहिजे ना इथं.
हम्म
म्हणजे एकाच्या कुणाच्या नाही, पण आपली जे गावाची संस्था आहे किंवा काय त्याचं नाव जरी असेल तरी.
हम्म
किंवा एकाचे जरी असेल तरी गावकरी चालवतात.
हा.
हम्म
शिवा जंगम हा एकच होता, एकाचे सहा मुलगे, सहा मुलग्यांचा हा विस्तार म्हणजे आज जवळजवळ लोकसंख्या पाचशे साडेपाचशे लोकसंख्या आहे.
हम्म हम्म
मग हे जर कुठेतरी एकच पुजारी राहिलं तर ह्याच्यात वितंडा होऊ नये.
संग्राम थोपटे आणि अनंतराव थोपटे यांच्याकडं जेव्हापासून हे मंदिर आहे काहीही मंदिरात झालं नाही, कसलाच विकास केला ना.
हा, काही विकास नाही, काही कलर कलर वगैरे नाही, काय नाही काय. बजरंग दलवाले आले होते, त्यांनी म्हणजे आपला राम मंदिरासाठी त्यांनी जी शपथ घेतली त्यावेळेस त्यांनी कलरचं काम केलेलं आहे.
दोन हजारची गोष्ट आहे, मला शेळकेने सांगितलं की बजरंग दलचे प्रवीण तोगडिया यांच्या नेतृत्वात इथे पंचवीस एक हजार स्वयंसेवक काय कार्यकर्ते आले होते आणि त्यांनी इथे शपथ घेतली होती की आम्ही अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर करू, आणि त्याच्यासाठी आले होते.
ते झाले. हो आले करू.
त्याच वेळेला काहीतरी काम झालं,
त्यावेळेस तो कलर मारलेला आहे मंदिराला, जो कलर आज आहे तो त्यावेळेस आहे.
हम्म त्याच्यानंतर काही नाही झालं.
हम्म त्याच्यानंतर काही नाही झालं. किंवा इथं मानधन येते कुठून तरी शासकीय वगैरे असं काही नाही.
हम्म ठीक,
इथे महाशिवरात्री होते ते पंचायत समितीतून आपला खजूर शेंगदाणे हा नैवेद्यासाठी महाशिवरात्रीला येतो.
मग त्याच्यात पण थोपटे आणि कुटुंबीय काही करत नाही.
नाही केलं पाहिजे शासकीय लोकांकडनं कुठली तरी मागणी झाली पाहिजे, आली पाहिजे. शपथदिन सोहळा आहे, यात्रा आहे, तिथे अशा दुर्गम भागात काहीतरी सोय केली पाहिजे, येणारा अन्न भाविक असतो त्यांना अन्नदान वगैरे हा आपल्या सौ खर्चातून आमच्या लोकवर्गणीतून होतो.
मग रविवारी तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे मागणी केली की आमचं मंदिर आम्हाला परत द्या, तेव्हा ते काय म्हणाले?
हा, ते म्हणले ते सोडू शकतो ना, ते सोडवणार आम्ही, ते करून देऊया.
सोडवणार असं म्हणाले ते.
हा, म्हणाले ते, पण तुमची दहा जे जमीन आहे पस्तीस सेक्शन मध्ये लागलेली आहे त्यासाठी तुमचे दहा लोकांचा एक ग्रुप तयार करा, त्या ग्रुप माझ्यासोबत असू द्या, कुठे अडचण पडेल काय होईल तर तिथे मी आहे आणि तो सोडवूया.
हम्म हम्म
ते सोडवायला जरा टाइम लागेल असं.
किती इंटरेस्टिंग आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथे स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली ते मंदिर गेली अनेक वर्ष वादात आहे आणि ते कुणातरी एका खाजगी संस्थेच्या ट्रस्टकडे आहे. आता ते खरं आहे की धर्मदाय आयुक्ताच्या नोंदणीप्रमाणे हे ट्रस्ट रजिस्टर्ड झालेलं असलं तरी आपण बघतो महाराष्ट्रभरातले असे जे खाजगी धर्मदाय आयुक्त म्हणून ट्रस्ट रजिस्टर्ड झाले त्याची मालकी प्रत्यक्षात एक किंवा दोन कुटुंबाकडेच असते आणि मुख्यतः एकच कुटुंबाचं ते ट्रस्ट असतं. याही ट्रस्टमध्ये स्वतः अनंतराव थोपटे हे अध्यक्ष आहेत आणि बाळासाहेब थोपटे हे सचिव आहेत, ते त्यांचे पुतणे आहेत असं सांगतात. म्हणजे कुणाकडे मालकी आली? कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Raireshwar पठार, तालुका भोर, जिल्हा पुणे.